नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. जगभरात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआयचा डंका सध्या वाजतोय. कुणी म्हणतंय एआय जॉब हिसकावून घेणार, लोकांना बेरोजगार करणार, तर कुणी म्हणतंय एआय नवीन जॉब तयार करणार, जगासाठी नवीन क्षितिज खुली करणार. पण थांबा, या सगळ्या गोष्टी काही प्रमाणात खऱ्या असल्या तरी शेतकऱ्यांना आणि शेतीला त्याचा फायदा नेमका काय, असा प्रश्न आता तुमच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. त्याचं काय आहे ना, 8 फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक करार केलाय गुगलसोबत. आता तुम्ही असंही म्हणाल की करार काय आहे आणि त्यात शेतीचं काही आहे का, तर सगळं सांगणार आहे या व्हिडिओतनं. त्याचं काय आहे ना, तुम्ही आजवर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआयचं लय कौतुक ऐकलेलं असेल. एआय आणि भविष्यातील शेती यावरही बरीच चर्चा आपल्याकडे झालेली आहे. पण आता मुद्दा असा आहे की देशात या एआयची म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेची नेमकी स्थिती काय आहे, तर सरकार एआयसाठी, त्यातही शेतीतल्या एआयसाठी काही करतंय का, असा प्रश्न माझ्या डोक्यात सुरुवातीला आला होता. म्हणून मग आम्ही शोध घेतला. हा शोध काय घेतला, तर एआय आणि शेती याच्यावर भारतात काही प्रोजेक्ट सुरू आहेत का? मग मला जे सापडलं तेच तुम्हाला मी सांगणार आहे. पण एआयवर आपण याआधीही एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला वर दिलेली आहे, तिथं क्लिक करून तुम्ही ती पाहू शकता. आता मूळ मुद्द्यावर येतो. तर 8 फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी AI for Maharashtra असा एक महाराष्ट्र राज्य सरकार आणि गुगल यांच्यात करार केला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील आरोग्य, शिक्षण आणि शेती यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात तंत्रज्ञानानं बदल घडवून आणता येईल का याची चाचपणी केली जाणार आहे. याबद्दल गुगल इंडियानं सांगितलंय की तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं महाराष्ट्रातील नागरिकांना सक्षम करता येईल, तसंच नवीन संधी सर्व क्षेत्रात निर्माण होतील. आता तुम्ही म्हणाल ठीक आहे, करार झाला, पण होणार काय नेमकं, तर सांगतो. यामध्ये जमिनीचं मोजमाप आणि पाण्याच्या स्रोतासाठी रिमोट सेन्सर तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. बरं, असा एआयचा शेती क्षेत्रात वापर करणारं महाराष्ट्र काही राज्यातलं किंवा देशातलं पहिलं राज्य नाही आहे, कारण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं सागुबागू नावाचं एक प्रोजेक्ट शेजारच्या तेलंगणात राबवलेला आहे. तेलंगणामधील या प्रोजेक्टमध्ये चांगले रिझल्टसुद्धा आल्याचं बोललं जातं. दुसरीकडे उत्तर प्रदेश सरकारनंही ऊस शेतीसाठी एआयचा वापर करण्यासाठी काही एआय क्षेत्रातील कंपन्यांशी, खाजगी कंपन्यांशी करार केलेत. अलीकडेच केंद्र सरकारनंही किसान ई मित्रा नावाचं शेतकऱ्यांसाठीचं एआय प्रोग्रामही लॉन्चिंग केलंय. तर PM किसान सन्मान निधी योजनेचा चॅटबॉटही एआयच्या आधारित लॉन्च करण्यात आलाय. काही खाजगी कंपन्यांनी यात उडीसुद्धा मारलेली आहे. अलीकडेच बिहारच्या एका विद्यार्थ्यानं शेतीमालाच्या भविष्यातील भावाविषयी अंदाज शेतकऱ्यांना देण्यासाठी एक ॲपसुद्धा विकसित केलाय. त्यामुळं आता शेती क्षेत्रात एआय प्रत्यक्ष उतरू लागलंय. पण यातली खरी मेख आहे ती जमिनीच्या आकाराची. आपल्या देशात जवळपास 82% शेतकरी आहेत अल्पभूधारक, म्हणजे लहान शेतकरी आहेत. त्यामुळं त्यांच्यासाठी एआयच्या मर्यादा आहेत, पण त्यावरही काम सध्या सुरू आहे.
आता आपण शेतात भरमसाठ पाणी, खत वापरतो. त्यामुळे होतं काय तर उत्पादन खर्च वाढत जातो. त्यात सरकारची धोरणं आपला बट्ट्याबोळच करतात. म्हणूनच या अतिप्रगत तंत्रज्ञानाचा वापर आता शेतकऱ्यांना सुद्धा करावा लागणार आहे. तो केला की सगळेच प्रश्न सुटतील असं नाही, पण किमान आधार तरी मिळेल. समजा शेतातील पीक कापणीचं काम मजुरांकडून करून घेण्यासाठी कित्येक तास लागतात आणि तेवढ्यात अवकाळी पावसाचं वातावरण निर्माण होतं. पण त्याची माहिती तुम्हाला 2 ते 3 दिवस आधीच समजली तर कापणीचं नियोजन करता येईल ना? त्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करता येतो. आता हे ऐकून तुम्ही म्हणाल, कापणीच्या वेळी पावसाची सूचना मिळाली तरी व्हायचं ते नुकसान होईलच, कारण कापणी एक दिवसात थोडीच उरकून घेता येणार आहे. तुमचं म्हणणंही बरोबर आहे, पण रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर करून 3 दिवस चालणारं कापणीचं काम अवघ्या काही तासात तरी करता येऊ शकतं. त्यामुळे या नवीन तंत्रज्ञानाकडे कानाडोळा करण्यात आपलंच नुकसान आहे. थोडक्यात काय तर एआय आता प्रत्यक्षात शेतीत उतरू लागलंय. त्यासाठी केंद्र आणि राज्यातल्या सरकारांनी प्रयत्नसुद्धा सुरू केले आहेत. त्यामुळे आपल्याला सुद्धा या नवीन तंत्रज्ञानासाठी तयार राहावं लागेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर तेवढं करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.